आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आलेले होते. एकाच वेळेला तीन भाऊ चार संस्थांना चाव्या हस्तांतरणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता. आणि आपण आज जसे या ठिकाणी आलेला आहात तशा पद्धतीनं 300 ते 400 सोसायट्यांचे चेअरमन, सेक्रेटरी हे सगळे समोर बसवलेले होते. अगदी म्हणजे जसे आज या ठिकाणी सोफे टाकलेले आहेत अशा त्यांना अगदी सन्मानानं त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. आणि ही सारी मंडळी अतिशय म्हणजे ज्यांना चाव्या दिल्या जात होती तर इतक्या आनंदात होती. भाऊंनी त्या ठिकाणी ठेवलं की कोण येणार आहे, कोण जाणार आहे, QR code तिथे लावले आणि QR code वरती स्कॅनिंग करून रजिस्ट्रेशन करून 12,000 पेक्षा जास्त लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होती. एक अविस्मरणीय अशा पद्धतीचा कार्यक्रम माझ्यासाठी तरी तो निश्चितपणानं होता. आज ज्या पद्धतीनं आपण प्रत्येक जण जे या कार्यक्रमाला आलेला आहात, एक आशा आहे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. विक्रमजी म्हणाले की आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं, चार भिंती आहे, डोक्यावरती छप्पर आहे, आपला कुटुंब, आपला परिवार सुरक्षित आहे, तर आपण जगाशी लढायला सुद्धा सज्ज असतो. आणि आज आपल्या प्रत्येकाच्या कितीही प्रगती होऊ दे, ती प्रगतीचं सगळ्यात पहिलं मूळ आहे आपलं घर, आपला परिवार. आणि या दृष्टिकोनातून आपण आयुष्यभराची प्रगती करत असताना या गोष्टीचे तर आडाखे मनामध्ये बांधत असतो. आणि मग मराठी भाषेमधले घर पाहावे बांधून पासून वेगवेगळ्या पद्धतीचे वाक्प्रचार जे रूढ झाले त्याच्या पाठीमागं कुठं ना कुठं तरी ही कुटुंब, परिवार, घर याच्या पाठी सुरक्षिततेची भावना ही जोडली गेलेली आहे. आणि त्यामुळेच ही संकल्पना मुंबईपासून आता महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहे. म्हणजे प्रवीण भाऊंना आम्ही कार्यक्रम ठरवायचा होता 15 तारखेला, गेल्या शनिवारी ठरवत होतो, पण शनिवारचा दिवस होता, सगळ्यांना येता येणं शक्य झालं नसतं. मग प्रवीण भाऊंच्याकडे मी सांगितलं की प्रवीण भाऊ रविवारचा कार्यक्रम द्या. अचानकपणानं रविवारचा कार्यक्रम घेतलाय आणि प्रवीण भाऊंना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत आज याच्यापेक्षा 10 पट व्हॉल्यूमचा एक कार्यक्रम पुण्याला देवेंद्र भाऊंच्या सोबत या ठिकाणी करायचा आहे आणि इथून भाऊ पुण्याला त्या कार्यक्रमासाठी जात आहे. आता नाशिकच्या कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी उदाहरण दिलं. म्हणजे अशा पद्धतीनं ही एका अर्थानं पुनर्विकासाचं या ठिकाणी मोहीम ही आता एका चळवळीच्या रूपामध्ये परिवर्तित होते आहे. आणि प्रवीण भाऊ, या सगळ्याचं श्रेय एका अर्थानं तुम्हाला आहे की तुमच्यापासून या सगळ्याची सुरुवात हा जो आत्मविश्वास आमच्या मनामध्ये, कारण उद्या लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेला लोकांच्या समोर आम्ही जातो, ही एक चांगली गोष्ट असं सांगतो, तेव्हा ती पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी सुद्धा लोकप्रतिनिधींची असते. त्यामध्ये कुठेतरी जिथं अडखळत आहे तिथं हँड होल्डिंग करणं, तिथे त्या ठिकाणी शासन दरबारी येणाऱ्या अडचणी असतील किंवा अन्य वेगवेगळ्या अडचणी असतील, या अडचणी दूर करण्याच्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा करणं ते साहजिकच आहे, अपेक्षा आहे त्याची. मग आता हे करायचं तर आम्हाला त्याची खात्री असली पाहिजे. जेव्हा प्रवीण भाऊंनी हे जे विराट रूपदर्शन त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवलं, त्यानंतर खात्री पटली की पनवेलमध्ये सुद्धा हे सेल्फ रिडेव्हलपमेंट होऊ शकतं आणि त्याची सुरुवात म्हणजे आजचा हा कार्यक्रम या दृष्टिकोनातून निश्चितपणानं होईल याची व्यक्तिशः मला खात्री व्यक्त करावीशी वाटते. आपण सर्व मंडळी जी या ठिकाणी आलेला आहात, आपण शहरातून आलाय, आपण गावातून आलाय, वेगवेगळ्या पद्धतीने आहे. भाऊंशी मी बोलत असताना मी भाऊंच्याकडे कार्यक्रमाला यावं म्हणून मागणी करण्यासाठी म्हणून गेलो, पण खऱ्या अर्थानं भाऊंनी एका पालकाच्या भूमिकेतून काही सूचना आम्हाला या ठिकाणी केलेल्या आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्या सूचनांचं पालन करत अधिकाधिक चांगलं असं मॉडेल हे आपल्या सर्वांसमोर असावं. यामध्ये ज्या यंत्रणा आवश्यक असतील सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये त्या कशा उभ्या करता येतील, त्यात सातत्य आम्हाला कसं ठेवता येईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला राऊंड the clock यासाठी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं जे लागणारं सहकार्य आहे ते सहकार्य देण्याच्यासाठीची टीम भाऊ ही आजपासून उभा करायला आम्ही आजपासून सुरुवात करू. या ठिकाणी फेडरेशन आहे, नितीन पाटीलजी सल्लागार आहेत, आम्ही या ठिकाणी आमदार म्हणून असू, नगरसेवक म्हणून आमचे जे सहकारी आहेत, हे सगळी मंडळी मिळून या दृष्टिकोनातून हे कशा पद्धतीने यशस्वीपणाने करता येईल यासाठीचा पाठपुरावा येणाऱ्या कालावधीमध्ये करणार आहोत. प्रवीण भाऊंनी सांगितलं मुंबईमध्ये तुम्ही आलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, तिथे कसं चाललंय, तिथल्या लोकांशी बोललं पाहिजे. मला असं वाटतं की निश्चितपणानं प्रवीण भाऊंची मदत ही या दृष्टिकोनातून इथून पुढे आपल्याला सातत्यानं लागणार आहे. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सारी मंडळी एका अपेक्षेनं या ठिकाणी आलेला आहात. ही अपेक्षा आम्हाला आमच्याकडे हे कसं करता येईल, कदाचित आज नाही, पुढे 2 वर्षांनी 4 वर्षांनी रिडेव्हलपमेंटमध्ये जायचं असेल तर त्याही वेळेला हे करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या सहकाऱ्यांची मानसिकता मी कसा करू शकेल या भावनेतून देखील आपण या ठिकाणी आलेला आहात. आणि या सगळ्या आपल्या सर्वांच्या अपेक्षा या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून काम करणं ही आमची आणि विशेषत्वानं भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे असं समजून आम्ही याच्यामध्ये काम करणार आहोत, याची ग्वाही या निमित्तानं आपणा सर्वांना देतो.
सन्माननीय प्रवीण भाऊ आपल्यामध्ये उपस्थित आहेत. प्रवीण भाऊ या रायगड जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आपण पनवेलला कार्यक्रम घेतोय, रायगडचं एक टोक आहे आणि याचं पलीकडचं टोक म्हणजे पोलादपूर तालुका. पोलादपूर तालुक्यातून मुंबईमध्ये येत प्रवीण भाऊंनी ज्या पद्धतीनं काम केलंय, मला वाटतं की रायगड जिल्ह्याचे ते सुपुत्र आहेत याचा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा असंच काम प्रवीण भाऊंच्या माध्यमातून सातत्यानं झालं. मुंबई जिल्हा बँकेचे ते अध्यक्ष आहेत. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेतले नेते म्हणून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि प्रवीण भाऊंच्या वरती ज्या वेळेला विरोधी पक्ष म्हणून जबाबदारी होती त्यावेळेला विधान परिषदेतले ते विरोधी पक्ष नेते होते. 2019 ते 2022 या कालावधीमध्ये विरोधी पक्ष नेते म्हणून आपली जबाबदारी प्रवीण भाऊंच्या वरती ज्या वेळेला होती त्यावेळेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास सर्व तालुक्यांमध्ये जात प्रवीण भाऊंनी त्या ठिकाणी विश्वास निर्माण केला. आमचे जिल्हाध्यक्ष सांगतायत, कोविडच्या कालावधीमध्ये जेव्हा सरकार एका अर्थानं घरात बसलेलं होतं त्यावेळेला एकीकडे प्रवीण भाऊ, एकीकडे देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत होते. प्रवीण भाऊंनी तर प्रत्येक जिल्हा या ठिकाणी पिंजून काढला. सुख असो दुःख असो या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला आधार द्यायला, कुठे अतिवृष्टी आली, कुठे या ठिकाणी दुष्काळ पडलाय, देवेंद्र फडणवीस साहेब एकीकडे आणि एका बाजूला प्रवीण भाऊंनी हे संपूर्णपणानं या महाराष्ट्रभरामध्ये या सर्वसामान्य जनतेला आधार देण्याचं काम केलंय. मुंबई बँकेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रामध्ये एक मोठा विश्वासार्हता मिळवण्याचं काम प्रवीण भाऊंनी केलंय. मग माथाडी कामगार असतील, गिरणी कामगार असतील, या सगळ्यांना जिथे ज्या कमर्शियल बँक असतात त्या कमर्शियल बँका न्याय मिळवून देऊ शकत नाही त्या ठिकाणी त्याला आधार देण्याचं काम सहकारी संस्था म्हणून प्रवीण भाऊंच्या माध्यमातून उभं राहिलं. वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय दृष्ट्या त्यांच्यावरती आरोप केले गेले, त्यांच्या खोट्या नाट्या पद्धतीचे आरोप या दिले गेले. मोठ्या मोठ्या साखळी वर्तमानपत्र आहेत, इंग्लिश वर्तमानपत्र, मराठी वर्तमानपत्र यांनी सुद्धा प्रवीण भाऊंना सॉफ्ट टार्गेट सारखं निवडलं. पण प्रवीण भाऊ हा एका अर्थानं रायगडचा वाघ आहे, त्याने उघडपणानं चॅलेंज केलं, एक आरोप या ठिकाणी खरा करून दाखवा, सिद्ध करून दाखवा आणि मी तुम्ही सांगाल ते या ठिकाणी हरायला तयार आहे. आणि सगळ्या या अग्निपरीक्षामधून धावून सुलाखून निघत प्रवीण भाऊंनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. आणि त्यामुळे अशा व्यक्तीच्या माध्यमातून ही सुरू झालेली ही स्वयं पुनर्विकासाची रिडेव्हलपमेंटची चळवळ ही खऱ्या अर्थानं मला वाटतं की आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन घेऊन येणार आहे. ते कसं ते माझ्यापेक्षा जास्त प्रवीण भाऊ आपल्याला सांगू शकतील, पण या दिशेनं आज अतिशय अपेक्षेनं, आशेनं आज आपण सारी मंडळी आलेला आहात. आता आमची ही जबाबदारी आहे की प्रवीण भाऊंचं मार्गदर्शन घेत राज्य सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत या ठिकाणी आपल्या सर्व आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाची योग्य ती मदत घेत आपल्या स्वप्नातलं घर पुरं करण्यासाठी काम करत राहावं, यासाठी आजपासून आपण सगळेजण सज्ज होऊया, इतकं आवाहन या निमित्तानं करतो. आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिडको सहकारी गृहनिर्माण संस्था आणि रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सहकार्यानं सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या स्वयं पुनर्विकासाच्या संदर्भात होत असलेल्या एका ऐतिहासिक अशा प्रकारच्या या मेळाव्यास उपस्थित पनवेलचे लोकप्रिय आमदार आमचे मित्र प्रशांतदादा ठाकूर, विधान परिषदेतील माझे सहकारी आमदार, प्रदेशाचे सरचिटणीस विक्रांत पाटील, या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय अविनाश कोळी, सन्माननीय अरुण शेठ भगत, परेशजी ठाकूर, अनिल भगत, चारुशीला भगतताई, वावेकरताई, शहर अध्यक्ष जयंत पगडे, नितीन पाटील, रवींद्रनाथ पाटील, सन्माननीय पुंडलिक काटकर साहेब अध्यक्ष भरत मोरे, नितीन पाटील सल्लागार, ज्यांनी या ठिकाणी उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि सहकारामध्ये आम्हाला काम करत असताना ज्यांचं सातत्यानं सहकार्य लाभलं असे राजेंद्र पवार, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि एका मोठ्या चळवळीचे साक्षीदार होण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेल्या पनवेलमधील हाऊसिंग सोसायटीतील प्रतिनिधी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी प्रशांतदादांना मनपूर्वक धन्यवाद देईन. कारण एखादा विषय जेव्हा सर्वसामान्यांच्या हितासाठी एक चळवळ म्हणून पुढे येतो आणि त्या विषयाच्या माध्यमातून मध्यमवर्गीय सर्वसामान्यांचा फायदा होतो आणि आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठं स्वप्न चांगलं मोठं घर असावं ही पूर्तता करण्याची योजना समोर दिसत असताना ती योजना माझ्याकडे का होऊ शकत नाही? मुंबईत या योजनेला मूर्त स्वरूप मिळत असेल तर माझ्याकडे तसा प्रयत्न करूया या उद्देशानं त्यांनी त्या ठिकाणी माझ्याशी चर्चा केली आणि आज प्रचंड संख्येने आपण उपस्थित आहात. यावरून प्रशांतदादा निश्चित येणाऱ्या काळामध्ये हे अभियान पनवेलमध्ये ताकदीनं गती घेईल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. खरं म्हणजे स्वयं पुनर्विकास एक अभियान म्हणून आज पुढे येते. आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आले, त्यांचे आपण स्वागत करूया. आणि स्वयंपुनर्विकास म्हणजे काय फार मोठी टेक्नॉलॉजी आहे, काय मोठं रसायन आहे, असं काही नाहीये. एका वाक्यात स्वयंपुनर्विकास म्हणजे बिल्डर जो नफा कमावतो तो नफा बिल्डर ऐवजी आपण तो नफा आपल्या सभासदांना त्या ठिकाणी वाटून घेतो जागेच्या स्वरूपात, कॉर्पस फंडाच्या स्वरूपात. कारण बिल्डर त्या ठिकाणी नफा कमावण्यासाठी आलेलो असतो. आपण सोसायटीचे सभासद हे आपल्याला जास्तीची जागा मिळावी, जास्त फायदा व्हावा ही भावना घेऊन त्या ठिकाणी त्या मानसिकतेत असतो. मुंबईमध्ये गृहनिर्माण सोसायटीने स्वतःच्या इमारतीचा पुनर्विकास स्वतः करा अशा प्रकारची योजना मुंबई जिल्हा बँकेच्या पुढाकारानं आपण आणली, ज्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजाश्रय सरकारी दिला आणि आज मुंबईत मोठ्या प्रमाणावरती यशस्वी होते. म्हणजे आज जवळपास 2-3 हजार प्रस्ताव आले, त्यातले 36 लोकांना आम्ही कर्ज देऊन संस्थांना 15 इमारतीत लोक राहायला गेली. आणि मग हे अभियान आता सर्वदूर पसरतंय. ठाणे, नवी मुंबई, पनवेल, पुणे, नाशिक. आणि त्यामुळे आता अशाच प्रकारचा स्वयंपुनर्विकास त्याचा जास्त लाभ पनवेलकरांना होऊ शकतो, नवी मुंबईकरांना होऊ शकतो. कारण सिडकोच्या सोसायटी आहेत, जुन्या इमारती आहेत, 25 वर्षापूर्वी बांधलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं प्रशांत दादाने मुंबईचं मॉडेल स्वयंपुनर्विकासाचं पनवेलमध्ये राबवूया अशा प्रकारची इच्छा प्रकट केली. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला ते उपस्थित होते आणि तिथून तो विषय घेऊन आज त्याचं पहिलं प्रारंभिक पहिली बैठक या ठिकाणी होते. आणि मला वाटतं आता आमच्या टप्प्याटप्प्यानं बैठका होतील आणि महिनाभरात पनवेलकरांसमोर या पनवेलच्या गृहनिर्माण संस्थांसाठी नेमकं काय करणार आहे हे प्रशांतदादा त्याचा आराखडा सगळ्यांसमोर आपल्या माध्यमातून सादर करतील.
जनहितार्थ प्रशांत दादांनी हे मेळाव्याचं पाऊल उचललेलं आहे. काय सांगाल, त्यांचा हा दूरदृष्टिकोन जनतेच्या हितार्थ आणि वन विंडोचा मुंबईमध्ये जसा कार्यक्रम राबवला तसा पनवेलमध्ये कशा प्रकारे राबवला जाईल?
मी प्रशांत दादांना धन्यवाद एवढ्यासाठी देतो की लोकांचा जिव्हाळ्याचा विषय घर आहे, कुटुंब वाढतंय, 25-30 वर्ष बिल्डिंगला झाले आणि बिल्डरपेक्षा जर मोठी जागा खात्रीनं मिळत असेल तर त्या विषयाला ते चालना देत आहेत. आणि इकडे ही योजना आणायचा उद्देशच आहे की ज्या ज्या परवानग्या आहेत, आपण का बिल्डरकडे जातो, तर बिल्डर सगळं मॅनेज करतो, परवानगी आणतो. परंतु देवेंद्रजींनी सरकारने विश्वास दिला आहे, आम्ही परवानगी देतो, विनाविलंब देतो, वन विंडो देतो आणि त्याच्यामुळे सरकारचंच राजाश्रय लाभला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं अडचणी फार येणार नाहीत. जशा जशा अडचणी येतील आम्ही सरकारच्या समन्वयातून दूर करू, परंतु मला वाटतं लाभ लोकांना आहे, लोकांनी थोडी मेहनत घेतली पाहिजे, एकमेकांमध्ये समन्वय साधत विश्वासानं स्वयंपुनर्विकासाकडे वळलं पाहिजे.
आजच्या मेळाव्यात जर बघितलं
मदतीशिवाय ज्या काही कायदेशीर किंवा इतर ज्या परवानगी असतील त्यातून सदस्यांनी कसा मार्ग काढावा आपल्याला वाटतं?
नाही, मला वाटतं याकरता मुंबई शहरात जी झालंय ती आपण पहा, जेव्हा जेव्हा परवानग्या पाहिजेत, ज्या ज्या काही आपल्याला घ्यायच्या असतात त्यावेळेला देवेंद्रजींनी सरकार म्हणून इंटरव्हेन केलं आणि आज मुंबईत आता यंत्रणा सेट झाली की स्वयंपुनर्विकासाचा प्रस्ताव आला तर त्या ठिकाणी तात्काळ तुम्ही मदत केली पाहिजे, विहित वेळेत केली पाहिजे. आणि देवेंद्रजींनी परवाही सांगितलं चारकोपच्या कांदिवलीच्या कार्यक्रमात चाव्या वाटपाच्या, एखादा सरकारी अधिकारी परवानगी देण्यात चालढकल करेल, काही चुकीचं करेल तर तो नोकरीवर राहणार नाही. एका अधिकाऱ्यानं वेठीस धरलं होतं, त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित केलं. त्याच्यामुळे मेसेज गेला आहे की स्वयंपुनर्विकास हा काही बिल्डर नफ्यासाठी करत नाही, हे गरीब मध्यमवर्गीय लोक आपल्याला मोठं घर मिळावं म्हणून करतात. त्यामुळे सरकार आपल्यासोबत आहे आणि जिथे जिथे अडचणी येतील ते दोन दोन आमदार आहेत, प्रशांत दादा आहेत, त्यांच्या मदतीला विक्रांतजी आहेत, ते इंटरव्हेन करतील. परंतु सरकार अजिबात अधिकाऱ्यांना तुम्हाला वेठीस धरायला देणार नाही. जिथे धरतील तिथे आम्ही.
तर जोपर्यंत या परवानग्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत आपण म्हणाल मुंबई बँक असेल, राज्य बँक असेल, तोपर्यंत डिस्बर्समेंट होऊ शकत नाही. मग त्या दरम्यानचा जो खर्च आहे,
कुठलीही गोष्ट असेल तर एक प्रक्रिया असते, ती प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय होऊ शकत नाही ना. आणि तोच आता त्यांना नव्याने करायचा आहे, त्याच्यामुळे थोडं त्यांना चाचपडच करावं लागणार आहे. किती परवानग्या लागतात, कशा मिळतील, किती दिवसात मिळतील, अडथळे काय, त्याचं एक मेकॅनिझम ते बनवतील. आणि जेव्हा सिडकोशी बोलायचं आहे, महापालिकेशी बोलायचं आहे, आम्ही बोलू, देवेंद्रजी बोलतील. आणि एकदा तुमचं सेट झालं की ऑटो मोडमध्ये जातं. आता मुंबईत परवानग्या एवढ्या वेळेत मिळतील, इथे मिळतील, सेट झालेलं आहे. हा तुमच्याकडे 2-4 महिन्यात ते सेट होईल.